प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
शासनाने सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, कांद्याला प्रति क्विंटल 5,000 रुपये हमीभाव मिळावा, कापसाला प्रति क्विंटल किमान 15,000 रुपये हमीभाव देण्यात यावा, नाफेड व NCCF यांना कोणत्याही प्रकारच्या खरेदी प्रक्रियेत सहभागी होऊ देऊ नये, कारण त्यांच्या हस्तक्षेपामुळे बाजारात अस्थिरता निर्माण होते. या प्रमुख मागण्यांसाठी छावा क्रांतिवीर सेना संघटनेचे शेतकरी आघाडीचे जिल्हाप्रमुख गोरख संत यांनी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर उपोषण सुरू केलं आहे. या मागण्यांसह एकूण 8 मागण्यांचा समावेश आहे. मात्र उपोषणाला 7 दिवस उलटून देखील लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी उपोषणाकडे फिरकलेच नाही. याचाच अर्थ शेतकऱ्यांना गृहीत धरलं जातं, हा शेतकऱ्यांचा अपमान असल्याचे सांगत गोरख संत यांनी खंत व्यक्त करून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शहा, येवला.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने शेतकऱ्यांसाठी आमरण उपोषणाला सुरुवात होऊन आज 7वा दिवस आहे. या उपोषणाची कालपर्यंत कुठल्याही शासन स्तरावरच्या अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्यामुळं आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम दिला आहे. या 2 दिवसामध्ये इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, यांनी आमच्या उपोषणाची काय दखल घेतात आणि काय नाही याच्यावर आम्ही पुढची दिशा 2 दिवसांनी ठरवणार आहे. नाहीतर काल आमचे संस्थापक अध्यक्ष करम भाऊ गायकर यांनी इशारा दिला आहे की 2 दिवसामध्ये जर दखल न घेतल्यास आम्ही महाराष्ट्रभर उग्र आंदोलन छेडणार आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी मागण्या अशा आहे की सातबारा कोरा करावा. तो सातबारा कोरा करावा असा आमची मागणी जी आहे ती शासनाने म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनीच निवडणुकीच्या अगोदर दिली होती. ती आमची मागणी नसून ती त्यांचीच मागणी आहे. त्यांनी स्वतः सांगितलं होतं आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही सातबारा कोरा करू, तर त्या शब्दाला तुम्ही जागावा, अन्यथा आम्ही तुमच्या घरापुढं येऊन आंदोलन करू.